नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फ्रंट पार्ट कशा प्रकारे स्टिच करायचा असतो, तर एकदम परफेक्ट पार्ट येण्यासाठी कोणकोणत्या टिप्स वापरायच्या हे मी तुम्हाला अगदी सविस्तर असं समजावून सांगणार आहे. तर इथे पहा, मी हे जे सर्व पार्ट आहेत ते अस्तरला जोडून घेतलेत. तर इथे पहा, ही आहे बाही, ही आहे आपली क्रॉस पट्टी आणि इथे पहा ह्या कटोऱ्या आहेत दोन या पद्धतीने आणि हा साईड पार्ट इथे. तर हे मी सर्व अस्तर जोडून घेतले, सर्व पार्ट आपले तयार आहेत. तर कशा पद्धतीने स्टिच करायचं, कोणकोणत्या टिप्स वापरायच्या हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर आता याचा कटिंगचा व्हिडिओ म्हणजे पेपर कटिंग केलेला आहे, याचा व्हिडिओ मी शेअर केला आहे. प्लस Neelam fashion world या चॅनेलवरती मी ते ब्लाऊज पीसवरती ठेवून कसं कट करायचं हे सुद्धा सांगितलेलं आहे. आता आपण याचं स्टिचिंग पाहत आहोत. तर इथे ही जी कटोरी आहे याचा असा सेंटर करायचा. पहा, आपण जेव्हा पेपर कटिंग करतो त्यावेळेस आधीच असं सेंटर करून पाहतो, कुठे खालीवर असेल तर ते कट करून काढतो. परंतु इथे सुद्धा त्याच पद्धतीने पाहायचं आहे. जर आपला कपडा कटिंग करताना कुठे कमी जास्त झालं तर हे अशा पद्धतीने चेक करून इथे सेंटर काढून घ्यायचं आहे. म्हणजे इथे बरोबर आपला सेंटर आलेला आहे, कुठेही कमी जास्त झालेलं नाही. जर समजा चुकून झालंच तर ते कट करून काढा. आता पहा इथे टक्स, तर टक्सचा मी फॉर्म्युला सांगितला आहे. आपण जर 1.5 इंचाने कटोरी वाढवली तर इथं घेताना 1.75 इंच घ्यायचं आहे. किती घ्यायचं आहे? 1.75 इंच. पहा, आणि आपली कटोरी किती आहे? अडीचची कटोरी 2.75 इंचाची कटोरी आहे. पहा, इकडे स्टिच करण्यासाठी एवढं शिल्लक राहत आहे आपलं. तर बरोबर आपली ही कटोरी तयार होते. 5.5चा मध्य करायचा. पहा इथे येत आहे मध्य आणि हे स्टिचिंग पुरतं आपलं शिलाई मार्जिन राहत आहे. बरोबर इथून मी पहा असं हे 1.75 इंचावरती टक्स घेतला. आता उंचीला 2.75 इंच घेऊ, कारण फुल बस्ट आहे आपली 36 साईज आणि अप्पर चेस्ट आहे 34 साईज. टक्स देताना आपण नेहमी फुल बस्टच्या मापानेच देतो. आता हे मी असं कट करून घेते. जर तुम्हाला कट करायचं नसेल तर नाही केलं तरी काही प्रॉब्लेम नाही. पहा, आणि ते पहा पप किती छान असा आलेला आहे, कटोरीचा टक्ससुद्धा किती छान असा आलेला आहे. याच पद्धतीने मी दुसरीसुद्धा कटोरी तयार करून घेते. पहा असं सेंटर. आता इथे पहा थोडंसं मला कमी जास्त वाटतंय तर ते मी लगेच असं कट करून घेणार आहे. इथे 1.75 इंचाचा टक्स आणि उंचीला घेणार आहे असं तिरका 2.75 इंच.
लगेचच बाजूला दुसरी शिलाई देऊन घेते. पहा, परफेक्ट. या पद्धतीने ह्या तुम्ही कटोरी अशा समोरासमोर ठेवून पाहायच्या. आता ही आपल्याला साईड पार्टला जोडायची आहे. तर हे टोक जे आहे ते थोडं एक्स्ट्रा ठेवायचं असतं. इथे पहा, अशी कटोरी लावून पहा, जवळपास तुमची 0.75 इंच कटोरी जी आहे एक्स्ट्रा पाहिजे. इथे तुम्हाला मी दाखवते पहा, या पद्धतीने असं जर ठेवलं हा पार्ट तर इथून ही कटोरी 0.75 इंच एक्स्ट्रा पाहिजे. आता ही जवळपास 1 ते 1.25 इंच एक्स्ट्रा आहे, तर इथे आपलं थोडंसं पुढे जाईल आणि काही राहील ते आपण कट करून काढू, जर नाही राहिलं तर ठीक आहे. तर पहा, इथे मी असं हे टोक पुढे ठेवलं थोडंसं आणि इथून स्टार्ट करते. म्हणजे काय होतं, गळ्याचा आकार आपला बरोबर राहतो, तिथे मागे पुढे होत नाही. तर पहा, ही कटोरी जी आहे ती जवळपास 1.25 इंच आणि मला थोडी जास्त वाटत होती. तर पहा किती कट करून काढावं लागतं, थोडंसंच अगदी कटिंग करावं लागत आहे. तर ती 0.75 इंच आहे का एक्स्ट्रा हे सुद्धा चेक केलं तर हे सुद्धा तुम्हाला कटिंग करून नाही काढावं लागणार, परंतु एक्स्ट्रा असलेलं चांगलं, परंतु कमी पडू नये. आता इथे पहा, हा गळ्याचा आकार सुद्धा इथे बरोबर राहिला, म्हणजे मागे पुढे झालेलं नाही. तर इथे मी हे या पद्धतीने कट करून काढते. खूप छान असं इथं पहा कटोरीला आकार सुद्धा आलेला आहे.
आता इथून हा पार्ट जो आहे तो बाहेर काढून घेऊ. पहा, इथे असं या पद्धतीने आणि हे सरळ कट करायचं. अस्तरची जी क्रॉस पट्टी आहे ती आपली बरोबरच इथं तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता, कमी जास्त झालेली नाही. आता हा जो आकार आहे इथला पहा या पद्धतीने हे सुद्धा चेक करून घ्यायचं. तिरकं दिसत असेल तर ते असं सरळ करून घ्या आणि हे धागे दोरे आहेत ते वेळोवेळी कट करून घ्यायचे. तर इथे पहा, हा एक पार्ट 34 साईजचा आपला तयार झालेला आहे. इथे तुम्ही आकार सुद्धा सर्व पाहू शकता किती परफेक्ट असं आलेलं आहे. तर याच पद्धतीने मी दुसरा पार्ट तयार करून घेऊन तुम्हाला तो दाखवते. आता या इथे पहा, हे दोन्ही पार्ट मी तयार करून घेतले. तयार करून घेतल्यानंतर इथे असं हे चेक करायचं, एकमेकावरती ठेवून हे चेक करायचं, बरोबर आहेत का हे पाहायचं. तर आपले हे पार्ट बरोबर आलेले आहेत. पहा, इकडून सुद्धा हे बरोबर आलेले आहेत. आता इथे हा बॅक पार्ट जो आहे त्याच्यावरती सुद्धा आपण ठेवून बघूया की हे बरोबर आलेले आहेत की नाही. जर जास्त येत असतील तर कट करून काढायचे. तर पहा, बरोबर आलेला आहे बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट. आपण जर कटिंग परफेक्ट केलं ना तर तुमचे पार्ट कुठेसुद्धा कमी जास्त होत नाहीत. पहा, जसे मी आकार दिले होते त्या पद्धतीने इथे हा गॅप आलेला आहे, हे सुद्धा बरोबर आलेलं आहे. म्हणजे आपण कटिंग करतो त्याबरोबर स्टिचिंगसुद्धा महत्त्वाचं आहे. म्हणजे आपण जेवढं कटिंग करताना घेतलेलं असतं पहा स्टिचिंगसाठी, जेवढं अर्धा इंच घेतलं तर अर्धाच इंच यामध्ये घ्यायचं, पाव इंच घेतलं असेल तर पावच इंच घ्यायचं. अशा पद्धतीनेच तुम्ही सर्व मेजरमेंट घ्यायचे आहेत, तरच पहा कमी जास्त कुठे होत नाही. आता आपण हुकाय पट्टी लावून घेऊ. तर हा पार्ट जो आहे, जो आपला डावा हात असतो त्या साईडचा जो भाग आहे पहा, हा पार्ट आपल्या समोर आहे, आपल्याकडे तोंड करून आहे आणि हा आपला हात डावा. तर या साईडला आपण हुकपट्टी लावायची. तर हुकपट्टी अशी वरून लावायची, अस्तरची लावली तरी चालते पहा.
इथे मी हे हुकलूक पट्टी कशी लावायची याचा सुद्धा आपला सेपरेट व्हिडिओ आहे. पहा, अशी फिनिशिंग सहित तुम्ही ही हुकपट्टी जी आहे ती लावायची. पहा, आपण 5.5 इंचच मूळ कटोरी घेतलेली होती, तर ही सुद्धा कटोरी आपली 5.5 इंचच तयार झाली पाहिजे. या पद्धतीनंच आपण सर्व मार्जिन घेतलेले आहेत आणि शिवताना सुद्धा तेवढंच मार्जिन घालवलेलं आहे. आता मी ही लूकपट्टी लावून घेईन. लूकपट्टी कशी लावायची हे सुद्धा तुम्हाला माहीत असेलच, तर ते मी लावून घेईन. पण मी आता हा जो पुढचा भाग स्टिच केला त्यामध्ये मी तुम्हाला छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या, त्या तुम्हाला कशा वाटल्या हे मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.